तुम्हाला वडे बनवण्याची एकदम सोपी ट्रिक दाखवणार आहे. एकदम मधून स्पंजी, हलके फुल, जाळीदार बनणार. एकदम ऑथेंटिक पद्धतीने मी तुम्हाला हे वडे बनवून दाखवणार आहे. वडे बनवण्याची ही पद्धत तुम्हाला भरपूर आवडेल. तर मंडळी, मी हे वडे बनवण्यासाठी अर्धा कप उडद डाळ घेतली होती. ह्याला रात्रभर मी भिजत ठेवलेलो आहे पाण्यामध्ये. तुम्हाला वेळ नसेल तर तुम्ही तीन ते चार तास ह्याला भिजत ठेवू शकता. आणि उडद डाळ बघा किती नरम झालेली आहे. ही पहा, इतकी नरम व्हायला पाहिजे. आणखीन एक गोष्ट, आता आपल्याला ह्याला वाटून घ्यायचं आहे, पण त्या अगोदर ह्याला चाळणीमध्ये काढून ह्याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. आणि अर्धा कपाचं माप वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर शंभर ग्राम इतकं आहे. तर आपण पाहू शकता मी असं चाळणीमध्ये उडद डाळ घेऊन त्याच्यामधील संपूर्ण पाणी मी काढून घेतलेलं आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा सांगतो, संपूर्ण पाणी उडद डाळमधलं काढायला पाहिजे, थोडं सुद्धा याच्यामध्ये पाणी राहायला नाही पाहिजे, इतकं लक्षात घ्या, नाहीतर तुमचं बॅटर हे चुकणार. एकदम घट्ट पाहिजे बॅटर, थोडं सुद्धा पातळ नाही पाहिजे, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे ही महत्त्वाची टिप्स तुम्ही लक्षात ठेवा. आता तुमचे वडे स्पंजी, हलके फुल आणि नरम, गाठ नाही पडायला पाहिजे, त्यासाठी एक ट्रिक सांगतो. ही ट्रिक तुम्ही दही वड्यासाठी आणि मेंदू वड्यासाठीही वापरू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, एक बर्फाचा तुकडा घ्यायचा आहे आणि चालू बंद चालू बंद करून ह्याला एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे, इतकं लक्षात ठेवा. म्हणजे काय होणार, ह्या बॅटरमध्ये हवा भरली जाणार आणि हवा भरल्यामुळे एकदम स्मूथ होणार आणि एकदम हलकं फुल बॅटर होणार. तर मंडळी, मी उडद डाळ वाटून घेतलेला आहे आणि आता ह्याला मी मिक्सरच्या भांड्यामधून एका टोपात काढत आहे आणि पाहू शकता किती घट्ट झालेलं आहे. मिक्सरमधूनही काढण्यासाठी थोडीशी मेहनत घ्यावी लागत आहे, इतकं लक्षात ठेवा. आपल्याला थोडं सुद्धा पाणी वापरायचं नाही आणि बर्फाचे तुकडे नाही वापरत असणार तर थोडंसं साधं पाणी वापरू शकता तुम्ही, किंवा थंड तीन चमचे पाणी वापरा, फक्त तीनच चमचे पाणी वापरा बरं का. आणि बघू शकता याचा घट्टपणा किती आहे, चमच्यापासून पण वेगळं होत नाही, असंच आपल्याला पीठ वाटून घ्यायचं आहे. पाहू शकता एकदम स्मूथ वाटलेलं आहे, थोडं सुद्धा रवाळपणा नाही. जरा तुम्हाला रवाळपणा आला म्हणजे बारीक रव्यासारखं आलं तरी चालेल, पण शक्य असेल तर एकदम स्मूथ वाटा. बर्फ वापरल्याने ह्याच्यामध्ये गाठी तयार होत नाही, एकदम स्मूथ वाटलं जातं. दिवसभर वडे एकदम स्पंजी राहतात, टाईट जरा सुद्धा राहणार नाही. म्हणून मी तुम्हाला बर्फ वापरायला सांगितलं. पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही वापरलं तरी चालेल, पण बर्फाचे फायदे मी तुम्हाला सांगितले. आता यामध्ये काही मसाले वापरू. तर इथे मी अर्धा इंच आलं ह्याला किसून घेतलेलं आहे, फ्लेवर चांगला येतो म्हणून ह्याला किसूनच घ्या. एक चमचा जिरे, दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापलेल्या, पावडर मसाले नाही वापरायचे आपल्याला, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ वापरल्यावर या सर्व जिन्नसांना डाळीमध्ये एकजीव करायचे आहे. आणखीन एक महत्त्वाची ट्रिक, ह्याला एकाच डायरेक्शनमध्ये एक दोन मिनिटापर्यंत फेटायचं आहे. जोपर्यंत ह्याचा रंग वेगळा होत नाही आणि पीठ एकदम हलकं फुल होत नाही तोपर्यंत फेटत राहायचं आहे. असं केल्याने काय होणार, पिठामध्ये हवा भरली जाणार आणि वडे एकदम स्पंजी लुसलुशीत होणार. तर मंडळी, मला जवळपास दोन ते तीन मिनिटं झाली आणि मी एकाच डायरेक्शनमध्ये फेटत आहे. या बॅटरचा घट्टपणा दाखवतो, पाहू शकता सहजासहजी पडत नाहीये.
म्हणजे ही फेटणी अशा आपटल्यावरच ह्या फेटणीमधून संपूर्ण बॅटर बाहेर पडलेला आहे. इतकं आपल्याला घट्ट पाहिजे. आणखीन एक तुम्हाला ट्रिक सांगतो. आता हे बॅटर पूर्णपणे आपलं तयार झालं की नाही हे कसं ओळखायचं, थोडंसं ह्याच्यामधील बॅटर घ्यायचं आणि वाटीमध्ये हे असं टाकायचं. तर वाटीमध्ये टाकल्यानंतर आपण पाहू शकता वरच पोहत आहे, खालती बसायला नाही पाहिजे. असं वर पोहल्यावर समजायचं आपलं बॅटर पूर्णपणे हे वडे बनवण्यासाठी तयार झालेलं आहे. चला तर मी तुम्हाला आणखीन एक ट्रिक सांगतो. बॅटर हे हाताला चिटकूनच राहणार, तेलात सोडताना हातातून निघणारच नाही. त्यासाठी काय करायचं, बोटाला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे बोटं थोडीशी ओले करायची, मगच ह्यामधील थोडंसं बॅटर घ्यायचं आहे. थोडंसं पाणी लावल्याने बॅटर तुमच्या हाताला चिटकणार नाही. पाहू शकता चिटकलं का नाही. अशाच पद्धतीने वडे तळून घ्या. थोडं थोडं हाताला पाणी लावून मग बॅटर सोडत जावा, म्हणजे काय तुमच्या हाताला जरा सुद्धा चिकटणार नाही. मी इथे अगोदरच तेल गरम करून घेतलेलं आहे. गॅसला मध्यम आचेवर ठेवून तेल मध्यम टाईपमध्येच आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. जास्त कडकडीत गरम करू नका. आणि जसं तुम्हाला आकार लहान मोठे आवडतात तसे वडे तेलात सोडत जावा. तुम्हाला एकदा पुन्हा सांगतो, पीठ हाताला चिटकणार, हाताच्या बोटांना थोडं थोडं पाणी लावत वडे सोडत जावा. आणि शक्य असेल तर वड्यांचा आकार ना जास्त मोठा ना लहान, मध्यम टाईपमध्ये वडे सोडत जावा. आणि तुम्हाला एक टिप्स देतो, तुम्हाला वडे जास्त फुगलेले हवे असतील तर थोडासा चिमूटभर तुम्ही सोडा वापरू शकता. मी इथे सोडा वापरत नाही आहे. असं वडे संपूर्ण तेलात सोडले की ह्याला दोन मिनिटं असंच सोडून द्या, जोपर्यंत हे चांगल्या प्रकारे तळून फ्राय होत नाही. दोन मिनिटं झाले आणि असं चांगल्या प्रकारे तेलात पोहायला लागले तर जवळपास पुन्हा दोन मिनिटापर्यंत ह्याला चांगल्या प्रकारे तळून घ्या. वरतून खालतून असं उलटून पालटून मस्त ह्याला रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि गॅस आपल्याला एकदम मंद आचेवर करायचा आहे, जेणेकरून हे चांगल्या प्रकारे मधून तळले जातील. मला हे वडे तळायला जवळपास चार ते पाच मिनिटं लागलेली आहे. म्हणजे सुरुवातीला दोन मिनिटं मी याला तेलामध्ये तरंगू दिलं आणि नंतर दोन मिनिटं मी याला चांगल्या प्रकारे तळून घेतलेला आहे. तुमच्याकडे मोठी कढाई असेल तर जास्त प्रमाणामध्ये तुम्ही वडे तळू शकता. मी तुम्हाला दाखवण्यासाठी लहान कढाई घेतलेली आहे आणि पाहू शकता वरून थोडासा कुरकुरीतपणा आलेला आहे, मस्त गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. अशाच पद्धतीने संपूर्ण वडे मी तळून घेणार आहे आणि आता याला मी एका प्लेटमध्ये काढून घेतो. पाहू शकता संपूर्ण वडे मी तयार करून घेतलेले आहेत आणि मस्त असा गोल आकार आलेला आहे, टम्म सुद्धा फुगलेला आहे. मी तुम्हाला याला कापून दाखवतो. हे पहा काय कुरकुरीत आवाज येत आहे. विचार करू शकता किती बाहेरून क्रिस्पी झालेले आहेत. आणि मी तुम्हाला मधून सुद्धा दाखवतो. हे बघा मस्त एकदम स्पंजी आणि जाळी बघा काय मस्त पडलेली आहे. दिवसभर हे वडे असेच राहणार, एकदम स्पंजी, नरम, हलके फुल, तोंडात टाकताच विरघळणारे. माझ्या ह्या पद्धतीने तुम्ही वडे बनवा, तुम्हाला खूप आवडेल. आणि ह्या ट्रिक्स आणि टिप्स फॉलो केले की असे वडे तुम्ही घरच्या घरी हुबेहूब बनवू शकता. हॉटेलमध्ये जाण्याची काय गरज. असे वडे पूर्ण तयार झाले तर आता आपण rasam बनवायला घेऊ. आता मस्त असा तरीदार rasam मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. अगदी नऊ शिकेही हा rasam सहज झटपट पद्धतीने लवकरात लवकर बनवणार आणि जास्त मसाले पण नाही लागणार. एकदा हा rasam बनवा, कित्येक दिवस ह्याची चव तुमच्या तोंडातून नाही जाणार.
तर मंडळी, सर्वात अगोदर रसमसाठी मसाला वाटून घेऊ. साऊथमध्ये वेगवेगळ्या स्टेटमध्ये rasam हे वेगवेगळ्या पद्धतीने बनवलं जातं. त्यामधले एकदम सोपी व एकदम चविष्ट रसमची रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यासाठी मी इथे तीन टमाटर उकडून त्याची साल काढून घेतलेली आहे. कच्चे सुद्धा वापरले जातात, पण उकडून घेतल्याने रसमला जास्त टेस्ट येते. आता यासोबतच काही मसाले वापरू. एक चमचा जिरे, दोन ते तीन लहान तुकडे आलं व दहा बारा लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. मी इथे तिखट थोडंसं जास्त वापरत आहे. तीन ते चार हिरव्या मिरच्या आहेत, तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. थोडेसे कढीपत्ता व दोन लहान आकाराचे इथे मी कांदा वापरत आहे. थोडेसे बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत, एकदम बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मंडळी, ह्या मसाल्याला मी वाटून घेतलेला आहे आणि जास्त बारीक वाटलेला नाही, थोडंसं जाडसर ठेवलेलं आहे. अशाच पद्धतीने तुम्ही हा मसाला वाटून घ्या. आता थोडा वेळ ह्याला बाजूला ठेवू. तर इथे मी rasam तूर डाळीची बनवत आहे. चण्याची डाळीचीही बनवली जाते, मसूर डाळीचीही बनवली जाते, पण मी तुम्हाला तूर डाळीची rasam बनवून दाखवत आहे. आणि ह्याला सुद्धा मी शिजवून घेतलेला आहे. टमाटर व तूर डाळीला मी एकत्र शिजवून घेतलेला आहे. कुकरला चार ते पाच शिट्या लावून आणि ह्याला गरगटून घ्यायचं आहे आणि इतकं पातळ ठेवायचं आहे. ह्याच्यामध्ये एक वाटी पाणी टाकून ह्याला एकदम गरगटून घ्यायचं आहे, अशी पातळ बनवायची आहे. चला तर फटाफट मी तुम्हाला rasam बनवून दाखवतो. आता इथे गॅसवर पॅन चढवलेला आहे आणि पॅनमध्ये एक मोठी पळी आपल्याला तेल घ्यायचं आहे. म्हणजे जवळपास हे पाच ते सहा चमचे तेल आहे. तेल चांगल्या प्रकारे अगोदर गरम करून घ्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झालं की एक चमचा मोहरी टाकूया आणि मोहरी चटकायला लागली की हे आपण एक चमचा उडद डाळ टाकायची आहे. उडद डाळमुळे रसमला मस्त फ्लेवर येणार आणि चव पण चांगली येणार, म्हणून उडद डाळ वापरायचीच आहे आपल्याला. दोन बेडगी मिरच्या आणि पाव चमचा हिंग टाकल्यावर काही सेकंद या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. डाळीचा थोडा रंग लाल व्हायला पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. आणि गॅसला आपल्याला मध्यम आचेवर करून चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. आणि डाळीचा रंग थोडासा लाल झालेला आहे. आता ह्या वेळेस आपल्याला जो मसाला आपण बनवून ठेवला होता ते यामध्ये घालायचं आहे आणि मसाल्याचं पूर्ण पाणी ऑब्झर्व होईपर्यंत आणि ह्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला चमचा चालवत चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचं आहे. तर एखाद मिनिटापर्यंत टमाटरला असं परतवून घेतलं की याला आपल्याला शिजवू द्यायचं आहे. जवळपास दोन मिनिटापर्यंत असं झाकण ठेवून चांगल्या प्रकारे टमाटर शिजू द्या. आता जवळपास दोन ते तीन मिनिटं झाली आहे. झाकण काढल्यावर पाहू शकता आपण टमाट्याला मस्त तेल सुटलेलं आहे आणि मस्त सुगंध दरवळत आहे. आता ह्या वेळेस आपल्याला पावडर मसाले वापरायचे आहेत. त्यासाठी मी इथे पाव चमचा हळद पावडर घेतला आहे. हा एक चमचा मी काश्मीरी लाल तिखट वापरत आहे रंग येण्यासाठी. तुम्ही वाटलंच तर जे रोजच्या जेवणामध्ये लाल तिखट वापरतात ते सुद्धा वापरलं तरी चालेल, पण रंग थोडासा लाल येण्यासाठी मी इथे काश्मीरी लाल तिखट वापरत आहे. अर्धा ते एक चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर. आता एक सिक्रेट जिन्नस वापरत आहे, त्याच्यामुळे ह्या रसमला एकदम भारी चव येणार, ते म्हणजे दोन चमचे rasam मसाला. कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये तुम्हाला सहज भेटेल. तुम्हाला rasam मसाला नाही भेटत असेल तर तुम्ही sambar मसालाही वापरू शकता. आता शेवटी चवीनुसार मीठ टाकू आणि या सर्व जिन्नसांना चांगल्या प्रकारे एक काही सेकंद याला परतवून घ्यायचं आहे. जास्त वेळ परतवू नका आणि गॅस आपल्याला मध्यमच ठेवायचा आहे, फास्ट ठेवू नका, नाहीतर मसाले जळण्याची जास्त शक्यता आहे.
जवळपास तीस ते चाळीस सेकंद मसाले चांगल्या प्रकारे मी परतवून घेतलेला आहे. आता ह्यावेळेस रसममध्ये आंबूसपणा येण्यासाठी मी इथे अर्धी वाटी चिंचेचं पाणी घेतलेलं आहे. थोडीशी चिंच घ्यायची आहे आणि अर्ध्या वाटी पाणीमध्ये त्याला भिजत ठेवायचं आहे पंधरा ते वीस मिनिटं. चिंच बाजूला काढून टाका आणि यामध्ये आपण हे पाणी मिक्स करायचं आहे. तुम्हाला आंबूसपणा जास्त पाहिजे असेल तर एक वाटी तुम्ही पाणी वापरू शकता. आता ह्या वेळेसच काही जण काय करतात म्हणजे साऊथ इंडियामध्ये थोडासा गुळाचा खडा याच्यामध्ये टाकतात. तुम्हाला गोडपणा थोडासा आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. ह्याची चव भारी येते बरं का गुळाचा खडा टाकल्यावर. मला आवडत नाही जास्त गुळ म्हणून मी नाही वापरत आहे, तुम्ही वापरू शकता इथे. आता काही सेकंद पुन्हा याला चमचा चालवून परतवून घ्या, जेणेकरून ह्याला थोडंसं तेल सुटायला पाहिजे. मस्त तेल सुटलेलं आहे आणि मसालाही चांगल्या प्रकारे परतवून झालेला आहे. आता साऊथमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी rasam बनवायची एक वेगळी पद्धत आहे आणि ही rasam मी तुम्हाला तुरीच्या डाळीपासून बनवून दाखवत आहे. त्यासाठी जी गरगटून ठेवलेली होती डाळ ती यामध्ये आपण ऍड करायची आहे. तुम्ही वाटलं तर चण्याची डाळीचीही बनवू शकता, मसूरच्या डाळीचीही बनवू शकता, पण तुरीच्या डाळीची चव एकदम भारी येते म्हणून मी तुम्हाला तुरीच्या डाळीची rasam मी बनवून दाखवत आहे. असा rasam बनवा, तुम्ही sambar खायला विसरून जाणार हे मी शंभर टक्के खात्रीने सांगतो. हे सर्व जिन्नस मी चांगल्या प्रकारे एकजीव करून घेतलेला आहे आणि rasam पातळच खायला एकदम चविष्ट लागते. तरी सुद्धा तुम्हाला घट्ट खायचं मन करत असेल तर तुम्ही थोडं कमी पाणी वापरा. तर ज्या वाटीमध्ये मी तूर डाळ घेतलेली होती भिजत, दोन वाट्या मी इथं पाणी वापरत आहे. ही एक वाटी झाली आणि ही दोन वाट्या, म्हणजे जवळपास दोन वाट्या मी हे rasam करत आहे आणि जास्त क्वांटिटीमध्ये आहे. जवळपास पाच लोकांना पुरेल इतकं हे rasam झालेलं आहे. चांगल्या प्रकारे सर्व जिन्नसांना एकजीव करून घ्यायचा आहे. मी पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला घट्टपणा आवडत असेल तर एकच वाटी तुम्ही पाणी वापरू शकता. असं चांगल्या प्रकारे ह्याला एकजीव केलं की गॅस एकदम स्लो करा आणि आठ मिनिटं ह्याला स्लो गॅसवर चांगल्या प्रकारे शिजू द्या. जवळपास सात ते आठ मिनिटं झालेली आहेत. झाकण काढूया. वा वा, काय कट निघालेला आहे, एकदम भारी कट आलेला आहे आणि तेल बघा काय पोहत आहे आणि सुगंधही मस्त दरवळत आहे. तरी सुद्धा मी ह्याला जास्त फ्लेवरफुल बनवणार आहे, त्यासाठी मी इथे तीन चमचे तेल अगोदरच गरम केलेलं आहे तडका पॅन मध्ये. आणि आता याच्यामध्ये एक चमचा मिक्स मोहरी जिरा टाकू. मोहरी जिरा चटकायला लागले की दोन बेडगी मिरच्या टाकूया आणि थोडेसे कढीपत्ता, थोडंसं कढीपत्ता टाकून थोडंसं चमचा चालवून घेऊ, म्हणजे चांगल्या प्रकारे हे परतवून घेऊ. असं एकजीव करून झालं आणि परतवून झालं की ह्याच्यावर असं तडका मारायचा आहे. ऑप्शनल आहे पूर्णपणे, तुम्ही नाही मारलं तरी चालेल, पण फ्लेवर मस्त येतो बरं का आणि जबरदस्त लागतं चवीला. माझ्या पद्धतीने हा rasam vada बनवून पहा, खरंच तुम्हाला भरपूर आवडेल. चला तर गरमागरम ह्याला सर्व करू. मस्त तरीदार झालेला आहे rasam, एकदम सोप्या पद्धतीत आणि झटपट पद्धतीमध्ये तुरीच्या डाळीपासून ही rasam recipe एकदा बनवून पहा, खरंच चवीला भरपूरच बेस्ट आहे. मस्त असं गरमागरम काढून घेतले की ह्याच्यामध्ये असे वडे ठेवत, थोड्या वेळानंतर हे भिजले ना खायला इतके रसरशीत लागतात. एकदा बनवा, दिवसभर ह्याची चव तोंडामधून नाही जाणार, इतकं मी शंभर टक्के तुम्हाला खात्रीने सांगतो. जबरदस्त चवीची ही rasam recipe कशी वाटली मला नक्की कळवा. असं वरतून थोडीशी कोथिंबीर टाका.
कुडकुडत्या थंडीमध्ये एकदा हा रसम वडा बनवून पहा. तुम्ही मेंदू वडा, sambar, इडली, डोसा सर्व विसरून हीच रेसिपी दरवेळी बनवणार आणि अशाच पद्धतीचा रसमही तुम्ही नुसत्या भाताबरोबरही खाऊ शकता. तर मंडळी, आजची ही रेसिपी कशी वाटली नक्की कळवा तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये. चला तर पुन्हा भेटू अशाच नवनवीन रेसिपीसह. धन्यवाद.